माझे बरेचसे मित्र आहेत जे अगदी एकवीस, बावीस, तेवीस वर्षांचे आहेत आणि त्यांचे केस पांढरे आहेत डोक्यावरचे. अ, एकतर कशामुळे केस पांढरे होतात आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पांढरे झालेले केस काळे करता येतात का?
एकदा पांढरा झालेला केस रिव्हर्स होत नाही.
नाही होत.
नाही होत. आणि त्याचं म- मुख्य कारण म्हणजे जेनेटिक्स. तुमच्या आईवडिलांचे केस जर विशीमध्ये झालेले असतील पांढरे, तर खूप चान्सेस आहेत की तुमचे केस पण अ, विशीच्या आत किंवा आत्ताच्या काळामध्ये ते थोड्या आणखी आत आधी व्हायला लागतात. कारण पहिले ॲटलिस्ट त्यांचं अ, आहार किंवा अ, रोजचं लाईफस्टाईल पॅटर्न हा थोडा वेगळा होता आणि आत्ताचा जो आपण आहार घेतोय तो पण भेसळयुक्त आहे.
हो.
त्यातून जे आपल्याला न्यूट्रिशनल व्हॅल्यू जी मिळायला पाहिजे ती मिळत नाही आहे आणि त्यात जेनेटिक्स आहे.
हं.
तर अ, हे मेन कारण होऊ शकतं केस पांढरे होण्यासाठी. सेकंड, माझ्याकडे एक पेशंट आला होता, बावीस वर्षाचा पेशंट, बॉडी बिल्डर, जिम वगैरे द- दिवसातून दोन वेळेस तो एक्सरसाइज करणार आणि न्यूट्रिशनल एकदम व्यवस्थित अ, छान डाएट आहे, नो जंक फूड, नथिंग.
हं. व्यवस्थित आहे.
त्यांनी सांगितलं झोपेची सायकल पण खूप चांगली आहे, पण केस पांढरे होत आहेत. रिझन काय? तर हिस्ट्री घेतल्यावर कळलं स्मोकिंग करतोय. डॉक्टर, मी पहिले तरी वीस पंचवीस दिवसातनं करायचो, आता मी खूप रिड्यूस केलेलं आहे. पण अ, ते पॉझिटिव्ह फॅक्टर आहे ना, तुझा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तिथे वाढतोय, तुला जो डॅमेज होतोय तो स्मोकिंगमुळे होतोय, तुझे अर्ली हेअर ग्रेइंग होत आहेत ते स्मोकिंगमुळे होत आहेत.
हो.
त्याच्यानंतर न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज, आयर्न डेफिशियन्सी असू शकते, कॉपर डेफिशियन्सी असू शकते, vitamin B twelve, vitamin D, या सगळ्या डेफिशियन्सीजमुळे तुम्हाला ग्रे हेअर लवकर होण्याचे, आता तर म्हणजे दहा ते पंधरा वर्ष या वयोगटातही केस पांढरे होत आहेत. सो हे जर आपण करेक्ट केलं, न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज डाएट थ्रू किंवा सप्लिमेंट थ्रू जर दिले, तर नक्कीच तो थांबवता येऊ शकतो, प्रोलॉंग करता येऊ शकतो.